आपल्याला ब्लॅकमेल करून शारीरिक अत्याचार केल्याची तक्रार महिलेने फ्रेझरपुरा पोलिसांकडे केली आहे. गेल्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा दरम्यान आपल्याला आरोपीने जेवणासाठी हॉटेलमध्ये नेलं, जेवणात गुंगीचं औषध टाकून आपल्यावर शारीरिक अत्याचार केला व फोटो व्हिडिओ काढले, फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली व अत्याचार केले, पैशांची मागणी केली. गेल्या आठ वर्षांपासून सुरू असलेल्या या प्रकरणी महिलेने फ्रेझरपुरा पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीवरून आरोपी सचिन हिवरकर विरोधात गुन्हे दाखल केले आहेत.
शहरातील एका पीडित फिर्यादी महिलेला पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा दरम्यान आरोपीने जेवण करायला शहरातील एका हॉटेलमध्ये नेले. यावेळी त्याने जेवणात गुंगीचे औषध टाकून तिच्यावर जबरदस्तीने शारीरिक अत्याचार केला. त्यानंतर त्याने तिला पैसे दे अन्यथा व्हिडिओ फोटो व्हायरल करणार अशी धमकी देऊन ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तिचा फायदा घेत आरोपीने पीडितेवर वारंवार शारीरिक अत्याचार करण्यास सुरुवात केली. तिने प्रतिकार केला असता तिला शिवीगाळ व मारण्याची धमकी दिली. तिचा फायदा घेत पुढे अनेक दिवस पीडितावर शारीरिक अत्याचार करण्यात आला. अखेर पीडित महिलेने अठरा मार्चला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलिसांनी आरोपी सचिन हिवरकर विरोधात कलम तीनशे शहात्तर दोन, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे तेवीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणाचा तपास करण्यास आता फ्रेजरपुरा पोलिसांनी सुरुवात केली आहे.